हॅलो, हो मालक, जाऊ नका, एक मिनिट थांबा.
हळू हळू हळू.
सकाळपासून फोन लावतोय तुला. भाई, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.
ॲडव्होकेट बनकर साहेब, आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते श- त्यांना सोबत घेऊन सीसीटीव्ही फुटेज चेक करत आहोत. त्या ठिकाणी सुनियोजित सुयोजित गार्डन आहे, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण सीसीटीव्ही फुटेज बघितलं. नऊ शेहेचाळीस वाज नऊ छत्तीस नऊ छत्तीसला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते ते इसम त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर आमच्यासोबत गुन्हे शोध शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
सर, पण गाडीचा नंबर दिसत नाही.
ॲडव्होकेट बनकर साहेब, आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते श- त्यांना सोबत घेऊन सीसीटीव्ही फुटेज चेक करत आहोत. त्या ठिकाणी सुनियोजित सुयोजित गार्डन आहे, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण सीसीटीव्ही फुटेज बघितलं. नऊ शेहेचाळीस वाज नऊ छत्तीस नऊ छत्तीसला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते ते इसम त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर आमच्यासोबत गुन्हे शोध शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
सर, पण गाडीचा नंबर दिसत नाहीये, जो चेहरा दिसतो आहे तो पण असा स्पष्टपणे दिसत नाहीये.
गाडी
नेमकं आता तपास कसा?
आता त्यांनी जे वर्णन सांगितलं, पुढे गाडी गेली ना, ते गाडी कुठपर्यंत जाते जसा मार्क मिळेल आपण त्या पद्धतीने तपास करतो आणि पुढील तपास.
ओके. थोडासा व्हिडिओ थोडासा पॉज प्ले करतो का?
पुढ पुढचा आहे का मागचा आहे?
हॅलो, हो मालक, जाऊ नका, एक मिनिट थांबा.
हळू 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 हळू.
भाई, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं.